Badlapur शहरातून Ganpati Bappa थेट अमेरिकेला रवाना झाले आहेत. परदेशातल्या भारतीयांना गणेशोत्सव साजरा करता यावा यासाठी Badlapur च्या चिंतामणी क्रिएशन्सच्या माध्यमातून दरवर्षी हजारो पर्यावरणपूरक गणेश मूर्ती परदेशात पाठवल्या जातात. गणेशोत्सवाला अद्याप तीन महिने बाकी असले तरी मूर्तिकार मात्र आतापासूनच तयारीला लागलेत. त्यातही परदेशात असलेल्या भारतीयांनाही बाप्पाचा पाहुणचार करता यावा यासाठी Badlapur चे तरुण उद्योजक निमेश जनवाड यांच्या चिंतामणी क्रिएशन्सकडून दरवर्षी हजारो Ganpati Bappa परदेशात पाठवले जातात. बाप्पाचा हा प्रवास लांबचा असल्यानं अगदी सहा महिने आधीपासूनच गणपती बाप्पाच्या परदेशवारीला सुरुवात होते. मार्च ते जुलै महिन्याअखेर बाप्पाची ही परदेशवारी अखंडपणे सुरू असते, ज्यात हजारो Ganpati Bappa आपल्या परदेशातल्या भक्तांकडे रवाना होत असतात. दरवर्षी अमेरिका, कॅनडा, इंग्लंड, युरोप, आखाती देश, सिंगापूर, मलेशिया, थायलंड, ऑस्ट्रेलिया अशा जगातल्या अनेक देशामध्ये निमेश जनवाड हे गणेश मूर्ती पाठवत असतात. त्यामुळे परदेशात वास्तव्याला असलेले भारतीय तिकडे राहून आपल्या लाडक्या बाप्पाचा पाहुणचार करू शकतात. यंदा निमेश जनवाड याच्या माध्यमातून ऐंशी हजार बाप्पा परदेशवारीला रवाना झाले आहेत.
चिंतामणी क्रिएशनच्या माध्यमातून गेले आम्ही आठ ते सात वर्षांपासून पर्यावरणपूरक गणेश मूर्ती जगभरांमध्ये पाठवत असतो. दरवर्षी आम्ही मार्चच्या सुरुवातीपासून गणेश मूर्ती परदेशात पाठवण्यास सुरुवात करतो. विशेष म्हणजेच आमच्या सर्वही गणेश मूर्ती ज्या परदेशात जातात ते विशेष करून पर्यावरणपूरक गणेश मूर्ती असतात. दरवर्षी मोठ्या प्रमाणावर आमच्या गणेश मूर्तीला मागणी येते. चिंतामणी क्रिएशन या संस्थेकडून भारतीय परंपरा आणि त्याची जतन करून आम्ही व्यवसाय प्रत्येक वर्षी करत असतो. येणाऱ्या काळात पूर्ण जगभरांमध्ये मोठ्यात मोठ्या प्रमाणामध्ये जास्तीत जास्त प्रमाणामध्ये गणेश मूर्ती आम्ही पाठवत राहू. America, Canada, London, Australia, Dubai, Mauritius, Singapore यासारख्या अनेक देशांमध्ये आमचे गणेश मूर्ती आम्ही पाठवत असतो. या वर्षी आम्ही मार्चपासून सुरुवात करून आतापर्यंत जुलै अखेरपर्यंत ऐंशी हजारपेक्षा जा जास्त पर्यावरणपूरक गणेश मूर्ती परदेशांमध्ये पाठवणार आहोत.